नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहतात 7 Star News.
स्वर्गीय आमदार अनिल भाऊ बाबर यांचे 31 जानेवारीला निधन झाले. भाऊंच्या निधनाने मतदारसंघामध्ये सर्वांच्याच डोळ्यात पाणी आहे. त्यांच्या कुटुंबियांबरोबरच कार्यकर्त्यांनाही अश्रू अनावर झाले आहेत. काल तालुक्यातील काही जणांनी टेंभूच्या पाण्याबद्दल आता कसे होणार म्हणून हळहळ व्यक्त केली होती. आज उत्तरकार्याचे सर्व विधी झाल्यानंतर दुपारी भाऊंचे दोन्ही सुपुत्र अमोलदादा व सुहास भैया यांनी टेंभूच्या अधिकाऱ्यांना बोलावून घेतले आणि जिथे जिथे गरज आहे तिथे पाणी सोडण्याच्या सूचना दिल्या. त्याचबरोबर काय उपाययोजना कराव्या लागतील याचीही माहिती घेतली. उन्हाळ्यात पाणी टंचाई जाणवण्याची शक्यता असल्याने पुढील 4 महिन्यात पाण्याचे प्लॅनिंग करण्याच्या सूचना दिल्या. या प्रसंगातून हेच दिसून येते की एवढे मोठे दुःख विसरून जनतेच्या कामात झोकून द्यायचा वसा आणि वारसा आम्ही दोघे भाऊ अखंडपणे चालवणार. Mahesh Pawar, 7 Star News.